आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून दिव्यांगासाठी उपचार व इक्विपमेंट जे काय लागतात ते देण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या औषध गोळ्यांचं काम या ठिकाणी आम्ही शिबिर घेतलेलं आहे. त्याचबरोबर जयवंत इन्स्टिट्यूटच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आयुर्वेदिक उपचार व तपासणी केंद्र, त्याचबरोबर पंचकर्मा व इतर तपासणीचं शिबिर या ठिकाणी घेतलं होतं. त्याचबरोबर त्या सर्वांना लागणाऱ्या सर्व औषध गोळ्या डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत देण्यात आल्या आहेत. यापुढे सुद्धा संपूर्ण कराड शहरामध्ये बाबांच्या माध्यमातून विविध वार्डामध्ये आम्ही या उपचार सेवाचं काम सुरू ठेवलेलं आहे. अतुलबाबांच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या वार्डात पूर्ण तपासणी आयुष्यमान भारत कार्ड वाटप सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर इमारत बांधकाम कामगार यांचेसुद्धा या ठिकाणी आम्ही फॉर्म याच माध्यमातून भरून घेतलेले आहेत. लोकांचा भरपूर प्रतिसाद या कार्यक्रम उपक्रमाला लाभला. सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी आमची डॉक्टरांची जी टीम आली आहे त्या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व बाबांच्या वतीनं सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
कॉलेज रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे शिबिर घेतलेलं आहे. मोफत रोगनिदान व औषधोपचार या सर्व इथं केलेलं आहे. तसेच शहरात अनेक ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार. आम्ही कराड हॉस्पिटल, कृष्णा हॉस्पिटलला कराड तालुकाला डॉक्टर अतुल बाबा भोसले आमचे टीम, डॉक्टर्स टीम आले. एक कृष्णा दिव्यांग योजना म्हणून एक नवीन योजना काढले. या योजनामध्ये पूर्ण कराडमधून ना सगळा दिव्यांगसाठी उपस्थित करण्यावाला आहे त्यांच्यासाठी.
डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यातर्फे हा कृष्णा दिव्य मित्र योजना ही उपक्रम नवीन त्यांनी चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त कराड आपल्या शहरातल्या लोकांनी, दिव्यांग लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि आत्ता चांगला प्रतिसाद रविवार पेठेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की कमी 20-25 दिव्यांग लोकांनी इथला लाभ घेतलेला आहे. त्यांना आपण दिव्यांगत्व, शारीरिक दिव्यांगत्व जे आलेलं असतं, ॲक्सिडेंटमध्ये पाय गमावलेला असतो किंवा लकवा, पॅरालिसिसमुळे एका हाताचं पायाचं इजा झालेली असते, तर त्यांचा आपण त्यावरती प्रॉपर उपचार आणि तपासणी करून त्यांना आपण विविध प्रकारे वॉकिंग एड्स, स्टिक, काठी, वॉकर किंवा ज्यांना स्प्लिंट लागणार आहेत, या या ज्या गोष्टी दैनंदिन जीवनात ज्या महत्त्वाच्या असतात ते देण्याचं काम आपण इथं करतोय आणि ह्याचा लाभ सर्वांना होईल एवढीच विनंती.
देही आरोग्य नांदते, भाग्य नाही या परते, या श्री संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आरोग्याचा ध्यास घेतलेले, वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले थोर सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पांच्या अथक प्रयत्नातून उभा राहिलेले श्री कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून आज इथं त्यांच्यामार्फत युवा नेते आदरणीय अतुलबाबा भोसले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं इथं जे शिबिर आयोजित केलं, त्या शिबिरासाठी सर्वांनी असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी या कार्यरत राहिलेले आमचे जाधव साहेब असतील, तावरे साहेब असतील, ओंकार असतील, त्याबरोबर आमचे अध्यक्ष बागडी साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्यातून हे शिबिर उत्तम प्रकारे इथं पार पडलेलं आहे. त्यासाठी मी आमच्या सर्व समस्त कुंभार समाजाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या या युवा नेते आदरणीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या नावातच समाजसेवा आणि त्यांच्या घराण्यात जे रुजतंय ना वैद्यकीय सेवा वगैरे, त्याचं मी थोडक्यात वर्णन करतो.